नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजीसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम कोकणकर आरजी परिवाराकडून सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, गणपती बाप्पाचं आगमन घरी झालेलं आहे. आम्ही आदल्या दिवशीच गणपती आणतो. व्हिडिओ केला नव्हता कारण पावसाचं आणि वातावरण होतं, त्याच्यामुळे मग डायरेक्ट गणपती घरी आणलेला आणि आज सकाळी पूजे लावला गणपती. गणपतीची पूजा झाली, म्हणजे होते पूजा तोपर्यंत म्हटलं वाडीतले गणपती जातात आहे ना, तर तिकडे जाऊया, कारण बाकीचे गणपती वाडीत असतात आमच्या आणि ते सगळ्यांच्या घरी पोचवतात आहे. तर म्हटलं तिकडे जाऊया, आधी गणपती पोचून येऊया आणि मग घरी येऊ. तिथपर्यंत पूजा करतात आहे काका, सगळेजण आलेत, काका काकी बहीण भाऊ सगळे, ताई वगैरे सगळे आलेत. संपूर्ण आरजी परिवार एकत्र आला आहे गणपतीला आणि सगळेजण व्हिडिओमध्ये दिसतील आज तुम्हाला रोजच्या रोज आणि व्हिडिओ येतीलच. सगळा गाजावाजा चालू आहे. ह्याच्याकडे बघा कशी गाणी लागले आणि अर्धे गणपती आणतात आहे. आपण नंतर मग घरी येऊया, तिथपर्यंत पूजा होते. एकदा झाले ना की दाखवेन कशा पद्धतीने आम्ही थोडा चेंजेस केला. ताईने आली ना मयुनी, त्यांनी चेंजेस केले थोडासा लाईट वगैरे आणि दाखवेन तुम्हाला नंतर मग. बघा गणपती बाप्पा आपल्या घरचा आणि सगळ्यांनी या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आपण आता वाडीत जाऊया गणपती पोचवायला. हां, माझ्याकडे बघ गाजावाजा चाललाय. ए दादा काय बोलतोय, कधी आलास? सकाळी मगाशी नव्हतं मी आलो तेव्हा. कोण कोण भाऊ कोण आला?
सगळं आले ते
हा ना. ए गाणेकर बंधू, हा झूम पण घ्या ना मग. हा मस्त. कुठं आता कुठं
टी शर्ट टी शर्ट अरे फिट
कुठे गेला? गणपती आणा ना आता.
मोरया.
जास्त उचलू नको, थोडं पाठीमागं पाठीमागं थोडं. कार्टून हात लावा मध्ये कोणते वाटेल.
सावकाश रे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मोठ्या घरात आलोय. बाबाने पण गणपती आणले नाही, दाखवतो गणपती मोठ्या घरातला. झाली काय तयारी? कुठे गेली? पूजा चाललंय. हा अजून कलरच करतात आहे. पूजा कधी करणार? हा वरच्या घरातला गणपती आमचा, जुन्या घरातला. नाही इथं गौरी पण असते, इथंच गौरी असते. ती दाखवीन गौरी येईल तेव्हा. बाबू कुठे गेला मग? तर मित्रांनो गणपती वगैरे सोडून आलेच सगळ्यांचे, म्हणजे कोण कोणाचे राहिले होते ना वाडीत त्यांचे त्यांचे. आणि वाडीत आहे पासष्ट घर, पासष्ट ते सत्तर घर आहेत आमच्या वाडीत. पण आपण फिरू वाडीत तेव्हा तुम्हाला समजेल गणपतीच्या दरम्यान. तर आता आपल्या गणपतीची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता दाखवतो मला गणपती बाप्पा. चला या माझ्यासोबत. हे बघा, हां इकडं आजीबाई आहे. आता हे बघ, हे बघा आहे ना, इथं बाबा आहेत. बाबा इकडं गणपती बाप्पा आपले. ताई अगरबत्ती लावते, ताई पण आले मुंबईतून सकाळीच. हे बघा सगळ्यांनी दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. सगळ्यांनी आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. थेट कोकणातून कोकणकर राज्यासोबत आणि कोकणकर परिवार, कोकणकर राज्य परिवाराकडून सगळ्यांना चतुर्थीच्या शुभेच्छा. आणि सगळ्यांनी या गणपतीला पूर्ण आपला आरजी परिवार.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ओवाळू आरती, ओवाळू आरती चरणी वाहिली काया, हो देवा वाहिली काया.
अरे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पाचं आगमन झालं आणि वातावरण बघा कसं झालं एकदम. ऊन पडला नाही आज पूर्ण. हे बघा. आणि आरती वगैरे झाली आणि आता नैवेद्याची तयारी होते. हे बघ, हे बघ, याचं काहीतरी वेगळंच चाललंय. यशू फोटोशूट करतोय इथं, नाही ना व्यवस्थित. आणि ताई आहे ना मोदक बनवते. येतात काय ग आई? आई आणि ताई दोघं पण परफेक्ट आहे ना? नका बघू. तर तूच बनवलास की आई म्हणून दिला?
काय नाही मला नाही,
तिनेच बनवला ताई.
जरा हे वरचं नाही येत नीट.
उकडीचं मोदक आहे, उकडीचं मोदक बनवतात आहे इथं. पाणी उकलासा ठेवला नाही तिकडं, ते वाफात आहे.
आलं पण उकल.
उकल आला पण तिथं.
मोदक.
गणपती बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य. इकडे बाप्पा आहे आपले बघा. आणि सगळेजण जेवायला बसलेत. इकडं बाबा, काका आणि यशो आहेत. बघा. कसं आलाय मोदक. आणि इकडं बघा, याचं बघा, इकडं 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 बघ, इकडं बघ. हस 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 हस
हस बाबू, हस हस हस, असं कर.
हस. हं? हे बघा,
चल बाय, संध्याकाळी
मी थांबलोय चापणात आणि बारके आता ते म्हणून थांबलोय मी.
आई जेवायला घ्या तुम्हाला.
हे बघ,
हा
ते चापणात नाही बारके होते म्हणून थांबलोय. नंतर जेवतो, जेवायला घेऊया.
ते एकदमच जेवते.
ए सोल्या, ए इकडे इकडे बघ, इकडे बघ.
ए
हस हस.
हस बा, हस हस.
वाटाण्याचा गोलदाना रजे उडू नको टना टना.
थंडा थंडा.
तर आपलं दोन भाव काहीतरी घेऊन आलात मोठा पिसवा मुंबईसून. एक भाव मुंबईसून आला, एक भाव भाडं मारतोय. हा
अजय
बारक्या, ए बा बारक्या
टकलू बारक्या
घाबरला तुला, घाबरला बघ. सेम दोघं सेम आहे तुम्ही.
हसते बघ तू.
बारक्या काहीतरी
हसतो ना मग त्याला
त्याला आता टिफिन भरला
माप
सोडतोय काय,
नाही.
मापसं घेऊन आला माझ्यासाठी.
त्याला सोडतोय काय?
आई?
हे तुम्हाला जेवायला थांबलोय मी दोघांना.
जेवायचा तू
बापूसाला
हा
जेवायचं आहे, ह्याने जेवला मला तिकडे. उगाच तिकडे.
ओ my God, रडू नको नको रडू नको.
बरे आहेस ना?
अरे नको रडूस रे, फार रडू येतं आता.
हे रड रड रड.
कशा रडतोस?
होय काय रे?
मामा
कोण आहे? सेम आहे ना? हा सेम आहे ना?
होय, तुझ्यासारखाच आहे का रे? फक्त तू जरा गोरा आहेस.
बघ दा बघ.
बघ त्या जेल गेला ना,
झालं त्याच्याकडे, ह्याच्याकडे राहिला, ह्याच्याकडे राहिला.
बघ हो बसला.
बघतो ते तोंडारी. त्याला कसं ओळखतं?
मलक तुझा भाव.
डोक्यावर ओळख.
नाही नाही त्याला माहिती आहे, आपली माणसं माहिती आहे त्याला, त्याला माहिती आहे.
नाही म्हणतो माझ्यासारखा कोणतरी टाकला दिसतोय.
मला मला जसं बोलतो तसं ह्याला पण बोलत असतील, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही.
होय होय का रे?
काय म्हणतोस भावा? भाडे भाडे जाम मारला नाही यानं?
होय.
कधी आज
कंटाळलोय.
बाबा परवापासून भाडीच मारतोय.
मारू दे.
हा वय आहे पोराचं भाडे मारायचं.
आयो आयो बेकार आहे.
पुढच्या उन्हाळ्यात लग्न करायचं.
आईन मोदक बनवला नाही, ठेवला नाही.
होय ना, बास मोदकासाठी आलोय बास.
ए ओळखतोस त्याला?
ठेवला.
त्याला ओळखतोस?
तू येतोस ना आता आमच्याकडं?
मला ओळखतोस काय?
आमच्याकडे येतोस ना आता?
अरे मला ओळखतोस?
हसला. हसला.
मला ओळखतोस काय? आम्ही आलो होतो बड्डेला.
होय होय का रे?
चला ये जा जेवायला जाय, फ्रेश हो जा. आंघोळ करतोस आहे?
नाही
आंघोळ याची आंघोळीच्या याची आंघोळ आठवते, ती सारखी आठवण करते आंघोळ.
बेकार
मेला झोपल्यावर आंघोळ केला त्याला.
आंघोळीला पाणी हवाय.
नको आंघोळी, डायरेक्ट
रात्री रात्री घ्या
आंघोळ केली कुठं आला?
विसर्जन झालं.
अकरा वाजता
मुंबईत
मुंबईत आला नाही, रत्नागिरीला अजून फुगलेलं असतं, कंटाळलेलं असतं.
मुंबईतून आला.
रत्नाला गाडी अजून गेले नाही.
लय लेट झाले ना. इथे थांबले होते उक्षीला नाही?
हो, इथं थांबले क्रॉसिंगला, गेले ना अजून गाडी.
उक्षीला थांबले.
अरे आंघोळ.
संध्याकाळचे सहा वाजले आहेत मित्रांनो आणि व्हिडिओ थांबवतोय हा, कारण सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केली होती. म्हणजे जास्त व्हिडिओ मोठा नाही करत, कारण जास्त व्हिडिओ मोठा केला तर जास्त कोण बघत नाहीत, इंटरेस्ट घेत नाही, मग स्क्रोल करत नेतात, थोडासा बघतात. बघणार आहेत आपले सबस्क्रायबर ते पूर्ण बघतात, काय काय जण स्क्रोल करत बरत बघतात. व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, सगळेजण गावी एकत्र आलेले आहेत. प्रत्येक व्हिडिओ बनवता येत नाही प्रत्येकाचा, आणि पर्सनल काय जास्त शेअर करत नाही कोण तेवढंसं, पण आपण गावची एक आठवण साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. सगळेच एकत्र आलेत आणि सगळेच मुंबईमधून जिथे कुठे कामाला होते जिकडे तिकडे ते सगळे आलेत आणि आता आरतीसाठी एकत्र येतील संध्याकाळी. तर हा इथं व्हिडिओ थांबवतो आहे, याच्यानंतरचा व्हिडिओ कुठला असेल ते यूट्यूबवरती आल्यावरतीच बघा. अजून गाजावाजा चालला आहे सगळीकडेच आणि कुठं आता सहा दिवसांना कुठं पाच दिवसांना कुठं जायलाच भेटत नाही, झोप ती नाहीच, झोप येतच नाही, उड उडून जाते झोप. आणि अशा टायमाला आहे ना सगळेजण येत राहतात. दुपारी जरा असं झोपला तरी झोपही नाही येत, पण हे दिवस आहेत ना पाच दिवस आनंदात जगा, मस्तपैकी एन्जॉय करा. कारण एवढ्या धावपळीच्या दुनियेत आपण कामाला जाता तिकडे आपल्याला आराम नसतो. गावी आलात तर हे दिवस आहे ना चांगले अनुभव आणि मस्तपैकी एन्जॉय करा. चला आताचा व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर आरजी के साथ थेट कोकणातून सगळ्यांना घर बसला कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.